नमस्कार, आज आपण गाजरचा हलवा बघणार आहोत, तोही खवा न वापरता अगदी पेढ्यासारखा. त्यासाठी मी 1 किलो गाजरं घेतलीत, ती व्यवस्थित धुवून खिसून घेतलीत. कढई घेतली, कढई गरम झाल्यानंतर त्यात 1 चमचा तूप टाकले व खिसून घेतलेली गाजरं टाकून घेते. आता तुपावर गाजराचा किस परतून घेणार आहे. हा गाजरचा हलवा पाहुणे आल्यावर आयत्या वेळेला करायला खूप सोपा आहे व अतिशय छान लागतो. गाजराचा किस व्यवस्थित परतून घेऊया. गाजराचा किस व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यात पाव लिटर दूध घेतलंय. दूध जास्त घालण्याची गरज नाहीये. व सुरुवातीला 1 पुडी दूध पावडर टाकून घेते. एक मोठी वाटी साखर घेते 1 किलो गाजरासाठी. ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
सर्व व्यवस्थित मिक्स करत करत हलवून घेणार आहे. हा गाजरचा हलवा अगदी भारी लागतो. खवा टाकून गाजरचा हलवा करतात त्यासारखाच लागतो व पटकन होतो. परत आता थोडी मी दूध पावडर टाकून घेणार आहे. अशी थोडी थोडी करून टाकल्यामुळे दूध पावडरच्या गाठी तयार होत नाहीत व ती व्यवस्थित एकजीव होते. सर्व व्यवस्थित मिक्स करत करत हलवून घेऊया. परत आता थोडी मी दूध पावडर टाकून घेते. एकूण 1 किलो हलव्यासाठी 1.5 पाकीट दूध पावडर टाकून घेतली आहे. तुम्ही अशा प्रकारे हलवा बनवला तर तुम्हाला खूप आवडेल. आमच्या घरात तरी खूप आवडतो.
कमी गॅसवर व्यवस्थित असा गाजरचा हलवा आपण शिजवून घेऊया. दूध कमी टाकल्यामुळे त्याला पाणी जास्त सुटत नाही व हलवा पटकन तयार होतो. चिमूटभर मीठ टाकल्यामुळे गोडाची चव बॅलन्स होते. आता छान हलवून घेऊया. दूध कमी टाकल्यामुळे जे साखरेचं पाणी सुटतं त्यातच हलवा छान शिजला जातो व लवकर होतो. पाहुणे आल्यावर हा गाजरचा हलवा तुम्ही नक्की करू शकता. झटपट तयार होतो व चवीलाही अप्रतिम लागतो. व्यवस्थित हलवा कोरडा करत अशा गाठी असतील तर त्या फोडत हलवून घ्यायचा आहे. एका बाजूला मी तव्यात काजू व बदाम थोड्याशा तुपात तळून घेतलेत, ते टाकून घेते. तव्याला लागलेलं तूप थोडंसं हलव्यानेच पुसून घेतलं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स केलं आहे. या पद्धतीने गाजरचा हलवा करायला खूप सोपा आहे व लागताना चवीलाही अप्रतिम लागतो. अगदी खवा टाकून केल्यासारखा लागतो. ही गाजरचा हलवा करायची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब व लाईक नक्की करा. आता हलव्यातलं पाणी आटलं आहे व हलवा कोरडा झालेला आहे.
व्यवस्थित असा कोरडा करून घ्यायचा आहे. व वरून आता अर्धा चमचा तूप टाकून घेते शेवटी. यामुळे हलव्याला तुपाची खूप छान चव लागते. व एक चमचा वेलची पावडर टाकून घेते. वेलची पावडर नेहमी शेवटी टाकावी, म्हणजे त्याचा स्वाद टिकून राहतो. ही गाजरच्या हलव्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता आपला हलवा तयार झालेला आहे. चवीला अप्रतिम लागतो. नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.